Belgaum शहरातील फोर्ट रोड येथील एका ऑटोमोबाईल दुकानाला काल सोमवार दिनांक 16 जून रोजी रात्री शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत हजारो रुपये किमतीचे टायर्स, ग्रीस तसेच इतर स्पेअर्स पार्ट जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच मार्केट पोलीस स्थानकाचे पोलीस आणि अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. जवानांकडून तातडीने कारवाई करत आग आटोक्यात आणण्यात आली. या भीषण दुर्घटनेमुळे परिसरात बराच वेळ धुराचे दाट लोट पसरले होते. आग लागल्याचं निश्चित कारण समोर आलं नसलं तरी शॉर्ट सर्किट असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला असून मार्केट पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे.